नमस्कार, जोडी सासू सोन्याच्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मुंजाबा महाराजांचं दर्शन घेऊन आपण दिवसाची करतोय सुरुवात. आत्ता वाजलेत सात आणि सात वाजता आमच्या शेतामध्ये बायका आल्यात आमची बाजरी काढण्यासाठी. आपली बाजरी आली काढायला. तर तीन महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आता बाजरी काढण्यासाठी तयार आहे. तर काल आम्ही काही थोडीशी काढली आहे आणि आज महिला भेटलेत बाजरी काढायला, कारण एकट्या दुकट्याचं काम नाहीच आहे ते, त्याला माणसाची मदतच पाहिजे. आणि ऊन तर एवढं अफाट आहे की नऊच्या पुढं तर थांबवतच नाही शेतामध्ये. म्हणून या बायका सात सकाळी सात वाजता येतात आणि बाराला घरी जातात. पाच तासाचा त्यांचा दिवस असतो. तर आपल्याकडे रोज आहे दिवसाला तीनशे रुपये आणि नंतर दुपारच्या नंतर आल्या ना की त्याचे दीडशे, असं साडेचारशे रुपये रोज आमच्याकडं बाजरीला आहे. तुमच्या भागात किती आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा. तर आपली बाजरी काढण्यासाठी पूर्ण तयार झाली, कंप्लीट तीन महिन्याची तीस तारखेला झाली आणि आज तिला मुहूर्त आला आहे. त्यामुळं आम्ही आमच्या शेतातल्या देवाला नारळ फोडतो आणि कुठल्याही कामाची सुरुवात, एखादं काही जर शेतात काही लावायचं जरी असेल ना, म्हणजे मोठं पीक एक तीन चार महिन्यावालं, तर त्याच्यासाठी आम्ही तिथं नारळ फोडतो. आपलं एक आमची समज, आमची श्रद्धा समजा, आणि एक देवाला स्मरूनच आमची कामाची सुरुवात होते. तर बघा आमच्याकडे एवढ्या महिला आहेत, काही पुरुष आहेत आणि आम्ही घरची तीन माणसं, ते सहा लोकं आणि आम्ही तीन, अशी नऊ माणसं आम्ही बाजरी काढायला सुरुवात केली. तर आपली बाजरी एका पिशवीची आहे, म्हणजे एक बॅग दीड किलोची असते. तर बाजरी दीड किलोची आहे. तर आपल्याला आपण केली आहे सुरुवात. तर तुम्हाला काय वाटतं, आज ही दिवसभरात होईल कामं नऊ माणसांना? काल तरी पण एक वळ काढली अक्षयने आणि मी. तर मला असं वाटतंय व्हावी, थोडीफार राहील, पण होण्यासारखं आहे, कारण आम्ही नऊ माणसं आहोत. पण चला, ऊन भरपूर असल्यामुळं काही सांगता येत नाही. पण बायका पण खूप चांगल्या होत्या, चांगलं काम करणाऱ्या होत्या. आणि हल्ली शेतात काम करायला मजूरच भेटत नाहीत. हे निवडक म महिला आहे तिथं, नाहीतर सगळ्या महिलांना, बहुतेक महिला ज्या पूर्वीला शेतामध्ये कामं करत होत्या ना, त्या आता बंगल्यांमध्ये धुनी भांड्याची कामं करायला जातात, फरशा पुसण्याची कामं करायला जातात. पण तिथं त्यांना काय भेटतं, राहिलेलं त्यांचं शिळपाकं किंवा त्यांनी वापरलेला कपडा लत्ता. पण शेतकऱ्याच्या शेतात या, तिथं त्याच्या शेतामध्ये तुम्हाला फळभाज्या, तुम्हाला पालेभाज्या, तुम्हाला जे त्यांच्या शेतात आहे ना, तुम्ही जर समजा मिरच्या तोडायला गेल्या तर मिरच्या, टमाटे, वांगे काय असतील ते मिळतं. पण आता माझ्या शेतात सध्या नुसती बाजरी आहे, त्यामुळं बाजरी तर काय त्या नेऊ शकत नाही. पण आमच्या शेतात पपया भरपूर आहेत, त्या पपया मी त्यांना दिल्या, तुमच्या हातानं न्या. आणि त्यांच्यासाठी आणली होती भेळ. तर हे बघा, ह्यांनी एवढा प्लॉट काढून झालेला आहे आमचा बाजरीचा. आणि दुपारच्या वेळेला म्हणजे जायच्या टायमाला भेळ आणलेली, तर त्यांनी नऊ वाजता त्यांनी बरोबर आणलेली शिदोरी खाल्ली, त्यामुळे त्यांना भूक नव्हती. तर त्यांनी असं सांगितलं की आम्हाला आमच्या बरोबर द्या. तर आता प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या घरी जाणार, त्याच्यामुळं आपण दोन भेळीचे पुडे आणलेले कसे देणार. तर आम्ही काय केलं, तर त्यांनी एकत्र कालवायला सांगितले मी कोकाटे मावशींना, आणि त्यांनी सर्व भेळ एकत्र कालवली आणि आता ती भेळ सर्वांना सारखी वाटून दिली सहा लोकांना. तर चला असू द्या. तर आज त्यांच्याबरोबर भेळ खाल्ली म्हणजे वाटली, खूप बरं वाटलं, आनंद वाटला त्यांनाही. त्यांनी तर सांगितलं होतं नुसते आईस्क्रीम द्या आम्हाला, पण जेव्हा अक्षय गेला आईस्क्रीम आणायला तेव्हा ते आईस्क्रीमचं उघडलेलंच नव्हतं, त्यामुळं भेळ आणली आणि मग सर्वांना भेळ दिली. तर बारा वाजून गेले, सव्वा बारा, आणि इतका उन्हाचा कार झालेला आहे ना, काही विचारूच नका. खूप ऊन, खूप म्हणजे खूप ऊन आहे. आणि मात्र आज योगायोगाने ना थोडंसं वारं सुटले आणि त्या वाऱ्यामुळं ना थोडंसं बरं वाटतंय. पण बघा आज त्यांनी माझ्याकडून भेळ म्हणजे मी भेळ त्यांना चारली, त्याला थोडंसं कारण होतं. तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. तर मग त्या म्हणल्या आम्हाला काय पार्टी, आता शेतामध्ये दुसरं काय देऊ शकतो आपण. मग भेळीचे दोन तीन पुडे आणले, तर दोन फोडून त्यांना दिले आणि एक तसाच ठेवला आमच्यासाठी. आणि बघा आता आम्ही पण घरी निघालो आहे. तर काल सु काढलेली वैरण एवढी सुकली आहे, तर यांनी दोन पेंढ्या बांधून बघितल्या, तर म्हटले की वैरण आजही बांधण्याजोगी आहे. तर आता पहिलं मात्र उद्या थोडीशी एक पाताची बाजरी राहिली, तेवढी बाजरी काढायची, काटायची आणि नंतर या पेंढ्या बांधायच्या, मग बाजरी गोळा करायची आणि दोनच दिवसात कणसं खळखळ वाळते.
तर बघा आमच्या शेतकऱ्याची ही ॲनिव्हर्सरी अशी साजरी झाली.
म्हणजे अगदी मोत्यासारखं दाणं आहे त्याला, खूप छान आहे.
आणि असं नाही हा, दरवर्षीच असं असतं, पण यावर्षी काम होतं आणि नेमकं आजच्याच दिवशी या महिला भेटल्या म्हणून आम्ही बाजरी काढणं पसंत केलं.
आणि बरंच काढून झालं, फक्त एक पात राहिलेली आहे. तर.
बाहेर जाण्यापेक्षा बाजरी काढून होणं हे महत्त्वाचं होतं आम्हाला.
बाहेर तर काय कधी पण जाता येतं आणि क आजच्याच दिवशी जावं असं काही नाही. आणि आपल्यालासुद्धा छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोस शोधता आला पाहिजे. तर त्या पद्धतीनंच बघा आम्ही पण शोधण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि क समजा आज जर खाल्लं तर उद्या काय लागणार नाही का, असं आहे का? म्हणजे आजचा दिवस पुन्हा येणार आहे का? नाही. मग चला, आज ते गवत काढून ठेवलं होतं कडनी आणि ते वाळलेलं, त्याला बिया आलेल्या, तर ते गवतं पेटून दिली आणि आम्ही निघालो घरी. तर त्यांनी विचारलं कुठं जायचं का बाहेर, कारण साडेबारा वाजले होते आणि काम करून एवढं दमलेलं, कुठं जाणार बाहेर. आणि बाहेर जाण्यापेक्षा घरी आणून काही खाल्लेलं खूप चांगलं. तर कारण आमची दोन नातवंड लहान लहान आहेत, तर त्यांना घेऊन कसं जाणार आपण, नाही जाऊ शकत. एक तर अगदीच तीन महिन्याचं आहे आणि एक सव्वा वर्षाचं, त्याच्यामुळं आम्हाला त्यांना घेऊन बाहेर जाता येत नाही, म्हणून आम्ही घरीच काहीतरी आणून करण्याचं ठरवलं. तर संध्याकाळचं प्रयोजन ठरलं आमचं. मला आणायचं होतं मटण आणि ते दुकानात जाऊन मलाच आणावं लागलं. तर दुकानात जाऊन मटण आणलं आणि सुनबाईने असं मस्त चुलीवरती शिजवलं. आता चुलीचं तर तुम्हाला माहितीच आहे, चुलीवरचं खाणं काय असतं ते. आणि त्याच चुलीवरती अशा मस्त गरमागरम भाकरी केल्या आणि जेवण केलं. तर कशी वाटली तुम्हाला आमची ॲनिव्हर्सरी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडं कशी असते? आमच्याकडं पण केक वगैरे कापून असते, पण आज काय केक कापायचा नाही. आणि आता संध्याकाळी अक्षयने आणले आम्हाला फॅमिली पॅकची आईस्क्रीम आणि आता ती आईस्क्रीम खायची आणि गोड तोंड करायचं. तर व्हिडिओ.